वर्षानुवर्ष राजकारणामध्ये रमलेल्या कोणत्याही राजकीय कुटुंबामध्ये घराण्यामधलं राजकारण हे कधीच संपत नसतं, त्याला अंत नसतो. त्यामुळं राजकारण गेलं चुलीत असं तिथं कोणीच म्हणत नाही. उलट त्या चुलीवर आपापल्या भाकऱ्या कशा भाजता येतील, फुगवता येतील, फिरवता येतील याचा विचार केला जातो. अजितदादा पवार यांनी आता जय पवार यांना ग्रीन सिग्नल दिलेला आहे. एक वर्षभरापूर्वी ज्यावेळेला जय पवार baramati ला शहर कार्यालयामध्ये आले राष्ट्रवादीच्या, त्यावेळेला कार्यकर्त्यांनी त्यांना सांगितले की आता तुम्ही कामाला लागा. मग ते म्हटले मला राजकारणात यायला जरूर आवडेल, परंतु अजितदादा पवार यांनी तसा ग्रीन सिग्नल दिला पाहिजे. आज अजितदादा पवार यांनी तो दिलेला आहे. त्यांनी असं सांगितलेलं की baramati ला मी आता 7-8 वेळेला आमदार म्हणून निवडून आलेलो आहे, त्यामुळे मला आता काही तिथं रस नाहीये. मग पत्रकारांनी विचारलं, मग जय पवार यांचा विचार होऊ शकतो का? तर त्यांनी सांगितलं जरूर, परंतु ते संसदीय बोर्ड ठरवेल असं म्हणून त्यांनी जो काही संकेत द्यायचा तो दिलेला आहे. त्याच्यामुळे बारामतीकर आता सावध होण्या प्रवृत्त झालेले आहेत. म्हणजे आता ननंद भावजाईची लढाई त्यांनी पाहिली, त्यांनी जो काही न्याय द्यायचा तो दिला. आता या दोन सख्या चुलत भावांमध्ये ते कुणाला न्याय देतील हे आता येणारा काळ सांगणार आहे आणि आपण याच विषयी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण येथे चर्चा करत असतो. आपल्याला राजकारणातलं काय कळत नसतं, कारण काय राजकारण पडद्याच्या आड माझ घरात वगैरे काय चालेल हे सर्वसामान्य माणूस असाच नेहमी विचार करत असतो. त्याला कारणही तसंच असतं. इतक्या शक्यता असतात राजकारणामध्ये, इतके रंग असतात. आता अजितदादा पवार यांना मुलाखत त्यांची जी एका NI या वृत्तवाहिनीने मुलाखत घेतली, त्यावेळेला त्यांना असं ते गुलाबी रंगाचं रहस्य काय असं विचारलं. त्यावेळेला अजितदादा पवार त्यांनी आपलं जॅकेट दाखवलं आणि ते असं म्हणाले की हा गुलाबी रंग आहे का? तो गुलाबी रंग नाही, ते जांभूळ सोलल्यानंतर जो रंग दिसतो तो हा रंग आहे, असं त्यांनी जरा समजावून सांगितलं. त्याच्यामुळे आपण गुलाबी म्हणायचं, गुलाबी जॅकेट म्हणायचं की जांभळी रंगाचं म्हणायचं की जांभळाच्या आतला जो कलर असतो ते रंगाचं म्हणायचं, ते आपण आपलं ठरवायचं. त्यांचे कलर त्यांच्या मनामध्ये काय असतं राजकारण्यांच्या हे कधी कळणं म्हणजे फार अवघड असतं. परंतु ते संकेत देत असतात. म्हणजे आता त्यांना baramati विधानसभा निवडणूक लढवायची नाही हे स्पष्ट झालेलं आहे.
आता भले प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे काही म्हटले, त्यांनी प्रतिक्रिया दिली माध्यमांना की अजितदादा पवार यांना वेगळंच म्हणायचं होतं, तुम्ही वेगळीच बातमी चालवताय वगैरे असं ते म्हटले. अजून असा काही निर्णय झालेला नाही आणि तसं जर झाला असेल अजितदादांच्या मनामध्ये तर तसं काय आम्ही होऊ देणार नाही. उलट अजितदादा पवार विधानसभेला baramati मधूनच 1 लाख मतांनी विजयी होतील असं तटकरे यांनी म्हटलेलं आहे. आता मागच्या विधानसभेच्या निवडणुकीवेळेला 1,65,000 वगैरे मतांची लीड घेऊन ते निवडून आले होते आणि आता एकदम ते निवडणूक लढवणार नाही आणि सलग 1990 ते आतापर्यंत सगळ्या निवडणुकांमध्ये त्यांनी बाजी मारलेली आहे. आता दादा म्हणजे एकच वादा अजित दादा अशी जी काही घोषणा केली जाते, दादांचा स्वभाव आता फक्त baramati करांनाच माहिती असं नाही, संपूर्ण maharashtra ला माहिती झालेला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार किंवा वस्तुस्थिती देखील ती आहे की 10 वेळेला त्यांनी maharashtra चा अर्थसंकल्प मांडलेला आहे. आता baramati चा राजसंकल्प मात्र त्यांना अधिक तापदायक ठरतोय. तो का तापदायक ठरतोय ते काही वेगळं सांगण्याची गरज नाही. आता त्यांनी ज्या काकांचं बोट धरून ते राजकारणामध्ये आले 1991 साली, म्हणजे पहिल्यांदा त्यांनी खासदारकीची निवडणूक लढवली, त्याच्यानंतर त्यांनी जे काही त्यांचं राजकारण सुरू केलं ते सर्वांसमोर आहे. मग अशा काकांना तुम्ही निवृत्त झालं पाहिजे, आता तुमचं 6 दशकं राजकारण झालेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीकडे आपल्याला जायचंय जायचंय असं तुम्ही 2014, 2019, 2004 असं वेगवेगळ्या वेळेला कसं ते संकेत दिले होते, पुन्हा तुम्ही ऐन वेळेला माघार घेतली. म्हणजे थोडक्यामध्ये काय आलं की मला मुख्यमंत्रीपद तुम्ही मिळू दिलेलं नाही, एन केन प्रकारे तुम्ही तिथून म्हणजे काढता पाय घेतलेला आहे, आपलं धोरण अचानकपणे बदललेलं आहे आणि त्याचा फटका माझ्या मुख्यमंत्री पदाच्या इच्छाशक्तीला हा म्हणजे ठेस लावणारा ठरलेला आहे. त्यामुळं आता त्यांनी काय केलं की आपले 41 आमदार घेतले आणि सरळ ते महायुतीमध्ये जाऊन बसलेले आहेत. आता फुले शाहू आंबेडकरांची आपली विचारसरणी मात्र आपल्याला सोडायची नाही. आता ज्या वेळेला शरद पवार यांनी सांगितले की माझा फोटो वापरू नका, मग वापरला तर कायदेशीर कारवाई करू असं सांगितल्यानंतर त्यांना आठवले ते यशवंतराव चव्हाण आणि यशवंतराव चव्हाणांचे आता फोटो लावले जात आहेत व्यासपीठावर. आता ह्या गुलाबी यात्रा सगळीकडं त्यांच्या रंगात आलेला आहे, जनसन्मान रॅली ते सगळीकडं सांगतात आहे. त्यांना त्रास काय देत आहे म्हणजे baramati मध्ये ज्या वेळेला लोकसभा निवडणुकीचा प्रचार सुरू व्हायचा होता त्याच्या आधी म्हणजे उमेदवारी घोषित होण्याच्या पूर्वी त्यांनी जी सभा घेतली होती त्या सभेमध्ये ते म्हटले असं होते की लोकसभा निवडणुकीमध्ये मी जो उमेदवार देईल त्याला तुम्ही न्याय दिला पाहिजे, त्याला निवडून आणलं पाहिजे आणि त्या जर काही दगा फटका झाला तर मग बघा मी विधानसभेला काय करतो. आता काय करतो विधानसभेला असा त्याचा अर्थ आहे की मी आता उभा राहणार नाही आणि या baramati विधानसभा मतदारसंघाचं मी प्रतिनिधित्व करणार नाही.
अलीकडच्या काळामध्ये दादा मवाळ झालेले आहेत, हसायला लागलेले आहेत, सगळ्यांचे संवाद साधतात, ते बांधावर जातात, कॉलन्या कॉलन्यांमध्ये फिरतात. अगदी पुण्यामध्ये ते आजच दुपारी गेले तर नागरिकांनी त्यांच्याकडे काय तक्रारी कराव्यात की आमच्या परिसरामध्ये भटके कुत्रे खूप वाढलेले आहेत. मग दादांनी लगेच ताबडतोब त्या आयुक्त, मनपा आयुक्ताला फोन लावला आणि याचा बंदोबस्त करा, आपण असं केलं पाहिजे वगैरे त्यांनी 3-4 सूचना केल्या. म्हणजे जे नगरसेवकाला जे सांगितलं पाहिजे काम ते आता राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला ऐकावं लागतंय आणि ते हसत खेळत तेवढ्याच गांभीर्याने ते ऐकत आहेत, हे मात्र विशेष आहे. ते कुठल्याही कामाला नाही म्हणत नाही आणि जे काम होण्यासारखं नाही त्याला ते नाही म्हणतात, असे दादा आहेत. आणि जे होण्यासारखं आहे ते ताबडतोब करतात देखील. त्यासाठी मग ते प्रशासनाला कसे धारेवर धरतात हे आपल्याला माहिती आहे. तर अशा दादांना आज चिंता काय सतावते? त्यांनी विकासाचा मुद्दा हा प्रचाराचा मुद्दा ठरवलेला आहे. मागचं काही मला विचारू नका, पुढचं मला विचारा, आमचं धोरण काय त्याच्याबद्दल विचारा. लोकसभा निवडणुकीमध्ये आता का पराभव झाला, संविधान बचाव वगैरे काय फेक नॅरेटिव्ह होते वगैरे, मग तो कसा प्रचार झाला, हे आता त्याच्यावर चर्चा खूप झाली. आता आम्ही जे काही करायला निघालेलो आहे आणि राज्याची तिजोरी, आमचं स्थूल राज्याचे जे स्थूल उत्पन्न आहे ते आम्हाला माहिती किती हजार कोटींचं आहे, त्याच्यामुळे आम्ही ते सगळा विचार करूनच ही लाडकी बहीण योजना आणलेली आहे, इतर अनेक योजना आणलेल्या आहेत. आता हे सगळं करत असताना त्यांना अनेक चिंता भेडसावतात. जसं आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यालयामध्ये राष्ट्रवादी त्यांच्या आमदारांच्या काय फाईल कोंडी करण्यात आलेली आहे, तो विषय पूर्ण वेगळा आहे, त्याच्यावर आपण उद्या परवा निश्चित बोलू. आता baramati मध्ये जर युगेंद्र पवार हे उभे राहिले तर शरयू कार शुगर फॅक्टरी असेल त्याचे ते व्यावसायिक म्हणून काम करतात. त्याच्यानंतर विद्या प्रतिष्ठानचे जे खजिनदार आहेत, कुस्तीचे baramati कुस्ती संघाचे ते अध्यक्ष होते. मग तिथं आता जय पवार यांनी देखील त्या लाल मातीमध्ये प्रवेश मिळवलेला आहे, म्हणजे पदाधिकारी म्हणून त्यांनी ती काही कुस्त्यांचं आयोजन करणं वगैरे असं त्यांनी सक्रिय सहभाग सुरू केलेला आहे. आता 100 ते 150 गावांमध्ये युगेंद्र पवार यांचा थेट संपर्क आहे. युरोप, अमेरिका म्हणजे परदेशामध्ये ते शिकलेले आहेत, तयार झालेले आहेत, त्यांना बोलता चांगलं येतं, त्यांचं व्यावसायिक व्यवस्थापन कौशल्य त्यांचं आहे, त्यांना तिथल्या baramati च्या प्रश्नांची चांगली जाण आहे आणि ते चांगलं नेतृत्व करू शकतात असा त्यांच्याकडून ते सांगितलं जातंय किंवा त्यांच्या अवतीभोवतीचे काही कार्यकर्ते गोळा व्हायला लागले ते तसं सांगितलं जातं. ते युगेंद्र पवार विधानसभा निवडणुकीला इच्छुक आहेत हे काही त्यांनी लपवून ठेवलेलं नाही आणि आता ते करणार. म्हणजे रोहित पवार यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी baramati लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांचा धडाकेबाज आणि नियोजनबद्ध प्रचार प्रसार केलेला आहे. आता ह्या दोघा पवार बंधूंनी यांनी जे काही सांगितलं की दादा आता नोटांचा सुद्धा वापर करतात, गुंडांचा वापर करतात, कशा बँका उघड्यात वगैरे हे सगळं त्यांनी सांगितलं. आणि एक पवार साहेबांचं जे महत्व आहे ते महत्व लक्षात घेऊन baramati करांनी कशा पद्धतीने न्याय दिला पाहिजे हे ते दोघांनी ते सगळं सांगितलं आणि त्यांना ते यश त्यांनी मिळवून दाखवलेलं आहे.
मग आता त्या तुलनेमध्ये आता जय पवार यांचं राजकीय म्हणा, सामाजिक म्हणा, जे काही योगदान आहे ते आता कुठल्याही योगदान त्याची तुलना थेट जरी करता येणार नसली तरी ते नवखे आहेत हे मात्र निश्चित आहे. मग आता सुनेत्रा पवार आणि अजित पवार यांचे हे सुपुत्र आता राजकारणामध्ये आल्यानंतर पहिल्याच मॅच म्हणजे सुरुवातीच्याच मॅचला ते कशा पद्धतीने म्हणजे सामोरे जातात हे आता आपल्याला बघायचं आहे. ते ज्या वेळेला पार्थ पवार हे मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये 2019 मध्ये उभे होते त्यावेळेला जय पवार यांनी काम केलं होतं. त्यांनी काय काम केलं होतं? सोशल मीडिया हँडल केला होता. याच्या पलीकडे त्यांचं फारसं काही राजकीय वावर असा नाही. मग आता ह्या सुनेत्रा पवार ज्या वेळेला प्रतिष्ठेची निवडणूक लढत होत्या लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभेची, त्यावेळेला ते मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी सुद्धा आंतरवाली सराटीमध्ये आले होते आणि त्यांनी थोडंसं मराठा वगैरे असं काही त्यांना आवाहन केलं असेल की आमच्याकडे थोडंसं लक्ष द्या, दुर्लक्ष होऊ नका, कारण की तसा मराठ्यांचा मोर्चा त्यावेळेला आंदोलनाचा baramati मध्ये निघाला होता आणि तिथले स्वाभाविकपणे जसे इतर ठिकाणचे मराठा आंदोलक होते तसे मराठा आंदोलक baramati चे देखील अजितदादा पवार यांना गळ घालत होते. अशा परिस्थितीत जय पवार यांनी ते काम केलेलं आहे. मग आता हे सगळं जे राजकीय घराणं आहे, या राजकीय घराण्यामध्ये अजून काय काय कशा कशा प्रकारे भाकरी फिरवल्या जातात, कोण फुगतंय, कोण रुसतंय, कोण जिंकतंय, कोण हरतंय, हेच आता आपल्या maharashtra ला बघायचं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.